नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारण चंचल असते, ते आपण त्याची झुळूक, त्याची चुणूक आपल्याला आता पाहायला मिळते. म्हणजे कालपर्यंत संदीप देशपांडे ठाकरे सेनेवर, उद्धव ठाकरे सेनेवर कसा हल्लाबोल करत होते ते आपण पाहिलं आहे की म्हणजे सध्या हिंदी सक्तीचाच विषय चालू आहे आणि दोन भावांच्या एकत्रीकरणाची म्हणजे राजकीय युती तोही विषय आहे. म्हणजे केवळ हिंदी सक्तीचाच विषय नाही आहे, पुढेही जो विषय येणार आहे किंवा याच्या आधी जो विषय सुरू होता तो राजकीय युतीचाच विषय होता. हिंदी सक्ती नंतर आली. त्यावेळेला संदीप देशपांडे म्हणजे मनसेचे मुंबईचे कार्याध्यक्ष संदीप देशपांडे हे ठाकरे सेनेबद्दल काय बोलत होते की 2014 मध्ये 17 मध्ये तुम्ही आज जो उत्साह दाखवता तो आधी का नाही दाखवला, त्यावेळेला का नाही दाखवला? बाळासाहेबांचा आम्ही फोटो लावत होतो, फोटो लावू नका असं का तुम्ही म्हणत होता? हे मुद्दे संदीप देशपांडेंनी उपस्थित केले होते. आणि आज संदीप देशपांडे आदित्य ठाकरेंची शेकहँड करताय. संदीप देशपांडे ठाकरे सेनेचे वरुण सरदेसाई यांच्याशी हॉटेलमध्ये बसून रणनीती ठरवतायत 5 जुलैच्या मोर्चाची. हे आपण पाहतोय. म्हणजे राजकारण किती क्षणभंगूर असते. म्हणजे काल जे आहे ते आज असेल, आज आता आहे ते पुढच्या मिनिटाला असेल, अशातलं काही सांगता येत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले मराठीच्या हितासाठी, हिंदी सक्तीच्या विरोधात. हे जे सुरू आहे ते नेमकं आहे काय? म्हणजे सामान्य माणूसही गोंधळला आहे की काल परवापर्यंत एकमेकाचं तोंडही पाहायची इच्छा न ठेवणारे नेते आज एकत्र बसतायत, एकत्र बैठका करतायत, शेकहँड करतायत. आहे काय प्रकार? म्हणजे मराठीचा एवढा कळवळा, मराठीचं एवढं प्रेम या लोकांना एकदम असं उचंबळून आलेलं आहे.
विषय आहे की महाराष्ट्र सरकारने शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी हा विषय तिसरी भाषा म्हणून शिकवायचं ठरवलं आहे. त्याच्या विरोधात सारे अंगावर आले. आणि आता पण ठाकरे बंधू या निमित्ताने एकत्र आले की त्यांचा मोर्चा सुद्धा आहे संयुक्त. त्यानिमित्त आता शरद पवारही जागे झाले. शरद पवारांनी आज ठाकरे बंधूंच्या मोर्चाला पाठिंबा दिला आहे आणि आज पत्रक काढलं आहे की बाबा 5 जुलैच्या मोर्चात सहभागी व्हा. त्यामुळे राष्ट्रवादीचे जे शिल्लक राष्ट्रवादी जी आहे, शिल्लक राष्ट्रवादीचे लोकही या मोर्चात सहभागी होत आहेत. हेच शरद पवार काल सकाळपर्यंत म्हणत होते की बाबा कोणी सांगतो आणि कोणी सांगतो म्हणून मी मोर्चात सहभागी होणार नाही. आता असं शरद पवारांना कोणी सांगितलं की ते सहभागी व्हा असं आपल्या कार्यकर्त्यांना सांगतायत. काँग्रेसने आधी जाहीर केलं आहे की मोर्चात सहभागी व्हा, काँग्रेसचा पाठिंबा आहे. सर्व विरोधी पक्ष एकत्र येत आहेत या निमित्ताने, म्हणजे आणि या सर्वांचं टार्गेट, जसं मनोज जरांगेंचं टार्गेट होतं देवेंद्र फडणवीस, इथेही टार्गेट जे आहे देवेंद्र फडणवीसच आहे. तर कोणी स्पष्ट असं बोललेलं नाही, परंतु ते दुसरं कोण आहे तिथे? म्हणजे एकनाथ शिंदे टार्गेट होऊ शकत नाही. अजितदादा शांत आहेत, त्यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात बोलले आहेत अजितदादा, पण त्याची कोणीच दखल घेतलेली नाही. हे विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना खडसावलं नाही की बाबा तुम्ही सरकारमध्ये आहात. एकनाथ शिंदे बोलले नाहीत, असं कसं बोलता? आता हे खातं जे आहे या शिक्षणाचं, हे खातं एकनाथ शिंदेच्या मंत्र्याकडे आहे, दादा भुसे. दादा भुसेंची दोन्ही तिन्ही बाजून पिटाई सुरू आहे. हे दादा भुसे 2 दिवसापूर्वी राज ठाकरेंना भेटले होते, त्यानंतर हे सर्व हालचाली झाल्या सर्व. म्हणजे दादा भुसेंनाही कल्पना नसेल एवढ्या वेगाने हालचाली झाल्या आणि धडाधड महायुतीच्या सरकारच्या विरोधात एकदम मोठी आघाडी उभी झाली. आता हे एकदम मराठीचं प्रेम आणि एकदम हिंदीची सक्तीच्या विरोधात म्हणजे नेमकं आहे काय? म्हणजे सामान्य माणूस गोंधळला आहे, नेमकं त्याला कळत नाही की हिंदी सक्ती म्हणजे काय होत आहे. मराठी बोलायला बंदी येत आहे का, की मराठी शिकायला बंदी येते आहे? म्हणजे नेमकं आहे काय प्रकरण? आता हे टोटली पॉलिटिकल आहे. पण म्हणजे आम्हाला आश्चर्य याचं वाटतं की देवेंद्र फडणवीस अजून या विषयावर 2 दिवसात काही बोललेले नाही. देवेंद्र फडणवीसांनी बोलून या लोकांचे बुरखे फाडायला पाहिजे. ॲक्च्युली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याचा जो टास्क फोर्स आहे त्या टास्क फोर्सचा अहवाल उद्धव ठाकरेंनी ते मुख्यमंत्री असताना स्वीकारला आहे. म्हणजे धोरण त्यांनीच आणलंय, म्हणजे हे केंद्राचं धोरण आहे, त्याचा अहवाल महाराष्ट्राकडे आला त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. 2019 ते 22 दरम्यानची गोष्ट ही. यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्यांनी हा अहवाल स्वीकारलाय टास्क फोर्सचा. मग आता म्हणजे अहवाल स्वीकारला म्हणजे ते धोरण त्यांनी आणलं आणि आता तेच या विरोधात आवाज उठवत आहे. हिंदी, अरे हिंदी अर्धी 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 मुंबई हिंदी भाषिकांची आहे, तुम्ही आहात कुठं? ते हिंदी भाषिक येत होते तेव्हा तुम्ही त्यांचं केमछो वरळी वगैरे स्वागत करत होते, केमछो वरळी. आणि आता अंगावर येत आहे तर तुम्ही परेशान होता तुम्ही, हे ढोंग आहे. आणि ते तर भाजपने या लोकांना एक्सपोज करायला पाहिजे, फडणवीसांनी. तर ठीक आहे, फडणवीस सध्या विधानसभेचं अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे, त्या हिशोबाने फडणवीस शांत असतील, परंतु फडणवीसांना यावेळा मोठा त्रास होणार आहे. म्हणजे हिंदी सक्तीचं धोरण आहे ते <laughs> नवा पिल्लू आहे, पण त्याऐवजी शक्तिपीठाचा जो महामार्ग आहे त्यावरून विरोधक तापले आहेत. तो शेतकऱ्यांचा विषय आहे, तो मराठी वराठी विषय नाही, तो शक्तिपीठ महामार्ग हे फडणवीस सरकार करताय. 86,000 कोटी रुपयाचा तो रस्ता आहे आणि समृद्धी महामार्गापेक्षा जास्त लांब आहे, त्याच्यापेक्षा मोठा रस्ता आहे. आता सरकारने आपली प्रिऑरिटी ठरवली आहे की आम्हाला रस्ते बांधायचे, पूल बांधायचे, कंत्राटदारासाठी बांधायचे, ते बांधतायत. कर्जमाफी वगैरे विषय त्यांनी हँगिंग ठेवले आहेत. पाहू आपण पुढे योग्य वेळी करू असं फडणवीसांनी मागे जाहीर केलं आहे, योग्य वेळी कर्जमाफी. उद्या शेतकरी म्हणतील आम्ही योग्य वेळी तुम्हाला मतं देऊ, मग भाजपचं काय? हे सर्व टोटली राजकारण आहे. त्यात फडणवीसांचा चक्रव्यूहात त्यांना अडकवण्याचं सुरू आहे. पण फडणवीस हा तेल लावलेला पैलवान आहे. गेल्या 5 वर्षात विरोधकांनी किती किती फिल्डिंग लावल्या होत्या. मनोज जरांगेंना पाठवलं, मोहिमेवर पाठवलं होतं, पण जरांगे रोखू शकले नाहीत. आज संजय राऊत जसं सकाळी भोंगा वाजवतात तसंच त्या काळात म्हणजे जरांगे पाटील हे फडणवीसांचा उद्धार करत होते. आज जरांगे काय बोलतायत तुम्ही ऐकतात. त्यामुळे प्रश्न हा आहे की हे नेमकं या लोकांना काय पाहिजे आहे? मराठी पाहिजे आहे, मराठी भाषा, मराठी भाषेचं हित पाहिजे आहे की हिंदी सक्तीच्या विरोधात, म्हणजे नेमकं काय आहे म्हणजे? आणि लोकांशी याचा काही संबंध नाही बा. लोकांचे जे ओरिजिनल प्रश्न आहेत, मूळ प्रश्न, जे त्यांना रोज सकाळी उठल्यावर त्यांना भेडसावत आहेत, त्याच्याबद्दल कोणी काही बोलायला तयार नाही. म्हणजे हेही सरकार तसंच होतं आणि याच्या आधीचंही सरकार तसंच होतं. कुठलंही सरकार आणा तुम्ही, त्यांना सामान्य माणसाच्या प्रश्नांची काही घेणं देणं नाही. ते असेच हलके फुलके विषय घेतील आणि त्या हवेवर निवडून येतात. हे आधी काँग्रेसवाले होते तेव्हाही हेच होत होतं. आता BJPवाले आले 10 वर्षापासून, ते तेच करतायत. मग लोकांनी करायचं काय? कुणाला मतं द्यायची आणि कुणाला डोक्यावर घ्यायचं? मोदींना झेललं आता, पण पण आता मोदींच्या देवळात जाणाऱ्या भक्तांची संख्या रुढावत चालली आहे. आणि हे चाललं तर मोदी यात्रेला प्रॉब्लेम येणार आहे, कारण ठोस भूमिका आणि सामान्य माणसाचे प्रश्न बाजूला सारतायत. रस्ते बांधतायत पण पांदन रस्त्यांकडे लक्ष देण्याची कोणाचीच तयारी नाही. कर्जमाफी हा अर्जंट विषय नाही असंच सरकार या सरकारला वाटते, पण शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपये ते तरतूद अर्जंटमध्ये करून देतात की रस्ते बांधा. कारण रस्ते कंत्राटदार ठेकेदार बांधतो आणि ठेकेदार काय करतो हे सर्वांना माहित आहे. मग सरकार, या सरकारचं म्हणजे काय, हे कोणाचं, हाही प्रश्न आहे. त्यामुळे हा ठाकरे बंधूंचा मोर्चा नेमका कोणासाठी आहे? मराठीसाठी आहेच, त्यांनी सांगितलंच आहे मराठीसाठी आहे, पण मराठी माणसासाठी आहे का? मराठी माणसाला रोजचे जे भेडसावणारे प्रश्न आहे ते प्रश्न बाजूला सारून हे असे हवेतले विषय का घेत आहेत विरोधी पक्ष? कॉमेंट करा आणि तुम्हाला हा विषय आवडला असेल फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.